बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर, शिगवे रोड येथे 10 दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा होत आहे. सोमवार दिनांक 18 मार्च 2024 रोजी दूरदर्शन स्टार आनंद अत्रे प्रस्तुत भावगीते, भक्तिगीते गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. महंत श्री 1008 श्री कमलाकांताचार्यजी महाराज बालाजी संस्थान यांच्याकडून आनंद अत्रे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी सायखेडा ग्रामस्थ, बंधू भगिनी आदी उपस्थित होत्या.
जी थाप अनिकेत बालाजी संस्थांच्या स्वामीजींनी दिलेली आहे, निश्चितच तुझ्या सामाजिक कार्यामध्ये कुठलाही कसूर तू ठेवणार नाही याची दृढ. धन्यवाद अशफाकजी. कार्यक्रमाचा मनमुराद आनंद.
शिवधारा उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा श्रावणात घननिळा बरसला. वाट पाहिली ते सुखाले दारी, जागून ज्याची वाट पाहिली ते सुखाले दारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी, माझ्याही ओठावर आले.
तोरे बदन से गोरी चुनरिया हो गई मैली मोरी चुनरिया, तोरे बदन से गोरी चुनरिया, आ जाके बाबुल से नजरें मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल है माया जाल, कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल है माया जाल. वो दुनिया मोरे बाबुल का घर, ये दुनिया ससुराल. जाके बाबुल से नजरें मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उधा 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 बोल अंबाबाईचा.
कप्पे त्याच्यामध्ये सापडणार नाही, फोन करून विचारा. नंतर आमच्या यांनी या ठिकाणी सन्मान स्वीकारावा. त्यानंतर गोविंदजी क्षीरसागर यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. सुंदर असं तबला वादन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कीबोर्डचे फार सुंदर असा कीबोर्ड त्यांनी चालवला, ते अनिलजी धुमाळ यांनी देखील या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर चिन्मय सोनवणे यांनी देखील हा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आणि जे आमचे मिळतील.
मी सोबत असलो की आम्ही जास्त मजा करत असतो त्या गाण्यात.
धन्यवाद अशफाकजी.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.